तलवाडा गावातील राशन जाते काळ्या बाजारात. सिल्लोड तालुक्यातील तलवाडा गावातील स्वस्त राशन दुकानदाराला तहसीलदारांचा आशीर्वाद. राशन दुकानदार सामान्य जनतेची करत आहे पिळवणूक. स्वस्त राशन दुकानदार यांना आला सत्तेचा माज. जनतेचे थांब घेऊन राशन जाते काळ्या बाजारात. तहसीलदार यांचे दुर्लक्ष, दुकानदार विरुद्ध कारवाईची मागणी. चला तर मग बाग घेऊया बातमी जाणून.
माल आहे ना.
त्याला माणसाला नाही खायला नाही तर उद्या तुम्ही काय खायला राहील?
व्यवसाय ना कोण वाटून राहिली, मनमाने कारभार करू राहिली तहसीलदाराच्या आशीर्वादानं.
इकला तर मग अं, ते वाटेतच आहे मग
आशीर्वाद गावाला राहतो तहसीलदाराचा,
काय का
ते मालक त्याच आहे
माणसाला एका
एकच त्याला जे
मग
माणसाला नाही राहत.
राशन दुकानदाराला वाटणाराला आशीर्वाद, याला खायला राशन
मग बाबा आम्ही भेटायला तिथं ते मालक इकू का का- का-
गावाला अधिकार नाही तो, गावातून तहसीलदार हा
दुकानदारालाच आशीर्वाद भेटला त्याचा.
गावाच्या हक्काने गाव काही करत.
एकाच माणसाचा नाही.
नमस्कार मित्रांनो, लोक हक्क न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण सिल्लोड तालुक्यातील तलवाडा या गावात आलेलो आहे. तिथल्या या ठिकाणी जे स्वस्त राशन दुकानदार आहे त्यांचा या ठिकाणी मनमानी कारभार चालू असून त्या बायोमेट्रिक आधारे शंभर टक्के या ठिकाणी राशन दाखवतात की या ठिकाणी राशन मिळालं म्हणून, परंतु प्रत्यक्षात त्यांना राशन मिळत नाही. त्या संदर्भात आपल्यासोबत काही गावातील अ, प्रतिनिधी आपण त्यांच्याशी विचारणार आहोत. ग्रामपंचायत या ठिकाणी सरपंच आहे. सरपंच कधीपासून मिळत नाही साधारण?
सरपंच
कधी कधीपासून मिळत नाही राशन?
एक वर्ष झालं असं चालू आहे गावाचं. गाव काही येते इथं वापस चाललंय.
तहसीलदारांशी काही म्हणजे संपर्क झाला होता काय संदर्भात?
झाला होता पण अं, त्याचं काही असं एवढं अं, प्रतिसाद नाही भेटला ना मला.
कशामुळे राशन वाटत नाही बरं साधारणतः?
सांगतच नाही, वाटून देत होतो का थंब घेऊन घरी जाऊन थंब घेऊन तो.
किती आपल्या गावात किती लोकसंख्या आहे साधारणतः?
पंधराशे सोळाशे.
पूर्ण राशन मिळतं का म्हणजे का आपण?
नाही नाही, त्या वीस पंचवीस लोक कायम अं, हे राहतात, जागा राहतात.
मग राशन तर मिळ राशन जर मिळत नाही मग शंभर टक्के राशन कसं दाखवतं
थंब घेतो ना तो घरी जाऊन.
प्रत्येकाच्या?
हा.
प्रत्यक्षात त्यांना राशन मिळते का नाही मिळते?
नाही मिळत.
कधीपासून नाही मिळत?
आता राशन भरपूर दिवसाचं राशन मिळत नाही. तो वेळ काढूपणा करतो. राशन आणलं बी तर माघारी जाऊन सनी त्याचे थंब घेऊन ते राशन गायब करतो आणि काही काही ना ऑनलाईन करायचे अकरा अकराशे रुपये सुद्धा घेतो. माझे पण सुद्धा अकराशे घेतले. पण माझा एक आहे की ऑनलाईन करा तुम्ही, जरी अकराशे घेतले पण तुम्ही टायमावर करा, पण तो करत नाही.
या अगोदर आपण काही तहसीलदारांच्या निर्देशन आणून दिलं
तहसीलदारांना, सरपंचांना, उपसरपंचांना निवेदन केलं, पण बाकीचे लोक माघारी जाऊन सण त्याला साथ देतात.
दिलेलं आहे.
आमचं हे म्हणणं आहे की खऱ्या माघारा कुठं करू नका, की जो वेळेवर देत नसन त्याच्या काय त्याला सरपंच.
यानंतर ज्यावेळेस आपण ग्रामपंचायत ज्यावेळेस ठराव घेतला होता, ठराव आपण का म्हणून दिला होता ग्रामपंचायतीनं
लोकांना राशन राशन मिळत नाही म्हणून.
तहसीलदारांना त्याच्यावर काहीतरी म्हणजे गांभीर्याने घेऊन कारवाई नाही केली.
हो, केलं होतं ना, तक्रार केली ते गावठी साहेब आले होते, पंचनामा झाला, पण नंतर पुढे काहीच नाही झालं.
नंतर त्यांनी म्हणजे काही कारवाई
नाही.
प्रत्यक्ष तुम्ही काही भरपूर राशन
जवळपास दोन वर्षापूर्वी समस्या राशन नाही आपल्याला आणि परस्पर विल्हेवाट लावली.
तुम्हाला कधी म्हणून
कोटा भेटत नाही त्याला म्हणलं बी तुम्हाला जर नाही दिला तर तुमचं नाव काढत नाही, माल तर देतच नाही.
काही तक्रार केली नाही
तक्रार केली नाही सरपंच.
ज्या ठिकाणी आपण बघा.